काही जास्त जसं म्हणला की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागली आहे मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला गही होतीय का काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे हे कसं हे कसं हे कसं हे कसं की असं आहे नुसतं आहे शेत खबर कसे शेत

साहेब जसं सा तुम्ही म्हणालात की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्या काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्या पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भातलं थोडं काही पण आधी झालं जवशी सशिबाल शिल्ले असे आमचे कडे याच्यात होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा दर येऊन पोहोचले आम्हा लोकांना केलं साहेब येत्या काळातल्या सगळं हे मोठी जबाबदारी पुन्हा एकदा एक तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी वर्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला लागणार आहात तुम्हालाही आता जाणवत आहे की कुठ तरी मोठं परत स्वतः थांबायला लागेल स्वतः जायला लागेल कारण हवी पुढची वाटचाल आणि पुढची धर्मिका या संदर्भात वेळ जरी लागला आणि गाण्याला

अरे आहे का हे असं खर तर या संदर्भात तिथली चर्चा झाली तर भाजी राजाच्या झाल्यामुळं अनेक प्रशक्क अनेक गोष्टी ज्या आहेत त्या भेट थै झाल्या असं उगिस तर त्या संदर्भात कुठची चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी या संदर्भात चपति होते किंवा कुटुंब मनाचे होते नरेश यादव राजा काला आज ते नरेश

सर हिंदी में ठीक है हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनेत्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं जी सर क्या होगा सर काशी में क्या होगा आज वहां में इसे लगता है कि काशी में खुशके क्योंकि कुछ लोगों का नाम आया है जैसे तो खुशके

झाल्यानंतर दिल्लीमध्ये आणि चित्र अशी चर्चा आहे की दिल्ली मध्ये सुप्रेताना स्थान दिलं जाईल केंद्रामध्ये मोठ्या पदावर आणि राज्यामध्ये रोहित पवार ला पदावर घेतलं जाईल चर्चा सर आपने बताया कि आपको कॉन्फिडेंस में नहीं लिया गया था एनसीपी की नेता कॉन्फिडेंस में नहीं सुमित्रा पवार का नाम आगे लिख में, आगा में। दे सकते हैं मतलब इसमें नहीं है भाई नहीं है पर क्या आपके परिवार के हैं आपका परिवार इसमें काफी फ्यूजली इंवॉल्वड है तो ये समस्या हो तो साथ देने के लिए है

अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं खरं तर हा अभ्यास अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटतं की ही कारण आहे असं नेमक असू शकत पक्षाची जबाबदारी करणार असते आणि त्याच्यातून पक्षाने सगळं मान्य आहे एवढी नाही कशासाठी जयंत पाटील चर्चा सुरू होती परंतु आता जी राज्यातील घटना परिस्थिती यावरती कोणी भाष्य करायचं नाही परंतु शिका शिंदे वेळोवेळी सांगतात की आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु आता जे निर्णय होतात

एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी ये पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाच नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल

आणखी प्रोसेस अशाच पद्धतीने सुरू राहील असं तुम्हाला आता सध्या परिस्थितीला साहेब मुद्दा असा आहे हे प्रश्नच तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधून बाजूला ठेवलं हो गेले जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दादांकडे गेल्यावर आता सगळं मै भाजप चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं केलं घडून आणलं गेलं तुमच्या

साहेब एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून अशा अपघात घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असावेशन काय हो शकते साहेब का गेल्या ज्या दिवसापासून हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून समाज माध्यम असतील किंवा मा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघतायत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला तरी या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं बघताय थँक्यू श्रीनिवेशन घेताना जे आहे ते खोऱ्या जातात त्यांनी काल श्रीनिवेशन सगळे जाहीर आज ते दादांची आठवणी तुम्हाला कशा जागी करतात आप दादा आपलं बोट धरून दादा पुढे आले धावत गेले सर दादांची इच्छा होती दोन्ही पक्ष एकत्र कोणाचा दादाच नाहीये मग तिकड

<coughs> सर हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनित्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं ऐसे क्या होगा तो आज की क्या होगा और जो हमें इसे लगता है